नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या current mitra या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आज आहे 7 जानेवारी 2025. तर आजच्या दिवसाचे जे काही चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करू शकता, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच अपडेट भेटून जाईल. प्रश्न क्रमांक पहिला, भारतात होणाऱ्या आयर्लंड विरुद्धच्या वन डे मालिकेसाठी BCCIने महिला संघाच्या कर्णधार म्हणून कोणाची निवड केलेली आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, स्मृती मंधाना यांची या टीममध्ये कर्णधार म्हणून निवड केलेली आहे. प्रश्न क्रमांक 2, यंदाचा 2024-25चा सर्वोत्कृष्ट नाट्य समीक्षणासाठी दिला जाणारा दादर माटुंगा कल्चरल सेंट्रलचा नाट्यगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, भालचंद्र कुबल यांना या पुरस्कार जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक 3, मेट्रो रेल्वे नेटवर्कमध्ये जगामध्ये कोणता देश हा अव्वल स्थानी आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, चीन हा देश मेट्रो नेटवर्कमध्ये जगामध्ये एक नंबरला असून अव्वल स्थानावर आहे. प्रश्न क्रमांक समोरचा 4, मेट्रो रेल्वे नेटवर्कमध्ये भारत जगात कितव्या स्थानावर आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भारत हा मेट्रो रेल्वे नेटवर्कमध्ये तिसऱ्या स्थानावर आहे. प्रश्न क्रमांक समोरचा 5, डॉपलर वेदर रडार हे कोणत्या राज्यात बसवण्यात येत आहे? कोणतं डॉपलर वेदर रडार हे नवीन कोणत्या राज्यामध्ये बसवण्यात येणार आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्नाटक राज्यामध्ये डॉपलर वेदर रडारची इन्स्टॉलेशन केलं जाणार आहे. प्रश्न क्रमांक समोरचा 6, जगातील सर्वाधिक खाद्यतेल वापरणारा देश हा कोणता ठरलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, आपला भारत देश हा जगातील सर्वाधिक खाद्यतेल वापर करणारा देश ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक 7, भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड केली जाणार आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बहादूर सिंग सागू. बहादूर सिंग सागू यांची ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी निवड केली जाणार आहे. प्रश्न क्रमांक समोरचा 8, भारतीय ॲथलेटिक्स महासंघाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, आदिल सुमारीवाला. आदिल सुमारीवाला हे सध्याचे करंटचे अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक समोरचा 9. महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही 2025च्या वेळी कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अहिल्यानगरमध्ये होणार आहे 2025ची. आणि 2024ची कोणत्या ठिकाणी झाली होती तर पुण्यामध्ये. प्रश्न क्रमांक 10. एरो इंडिया हे हवाई प्रदर्शन कधी होणार आहे? कोणते? एरो इंडिया हे हवाई प्रदर्शन कधी होणार आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 10 ते 14 फेब्रुवारी 2025 दरम्यान एरो इंडिया हे हवाई प्रदर्शन केलं जाणार आहे. प्रश्न क्रमांक 11. यावर्षी होणारे एरो इंडिया हवाई प्रदर्शन हे कोणत्या ठिकाणी केले जाणार आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बेंगळुरू जवळील येलहंका येथे हे प्रदर्शन केलं जाणार आहे. आणि हे कधी केलं जातं? प्रत्येक 2 वर्षांनी हे प्रदर्शन केलं जातं. प्रश्न क्रमांक 12. इंटरपोलच्या धर्तीवर देशात भारतपोलची निर्मिती करण्यात आलेली असून भारतपोल ह्या पोर्टलचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अमित शहा यांच्या हस्ते भारतपोल या पोर्टलचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक समोरचा 13. एरो इंडिया 2025चे आयोजन कुठे केलं जाणार आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, आपण पाठीमागेच पाहिलं, बेंगलोरमध्ये. प्रश्न क्रमांक 14. भारताच्या पहिल्या सेंद्रिय मत्स्यपालन क्लस्टरची सुरुवात कोणत्या राज्यात होणार आहे? कोणतं सेंद्रिय मत्स्यपालन क्लस्टर? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सिक्कीममध्ये सेंद्रिय मत्स्य क्लस्टरची सुरुवात केली जाणार आहे. प्रश्न क्रमांक 15. 10वा अजंता एलोरा फिल्म फेस्टिवल 2025 मध्ये पद्मपाणी जीवन गौरव पुरस्कार कोणाला प्रदान केला जाणार आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सई परांजपे यांना अजंता एलोरा फिल्म फेस्टिवलचा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. प्रश्न क्रमांक 16. एरो इंडिया प्रदर्शन 2025 मध्ये कोणत्या शहराजवळ आयोजित केलं जाणार आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बेंगळुरूमध्ये. त्याच्याबद्दल महत्वाचा पॉईंट आहे, एरो इंडिया 2025 हे दर 2 वर्षांनी एरो इंडिया हवाई प्रदर्शन यंदा कधी होणार आहे? तर 10 ते 14 फेब्रुवारी 2025 दरम्यान बेंगळुरू जवळ येलहंका येथे आयोजित केलं जाणार आहे. प्रश्न क्रमांक 17.
राष्ट्रीय आयुष अभियानांतर्गत महाराष्ट्रात किती आयुष जिल्हा रुग्णालये उघडण्यात येणार आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 14 रुग्णालये याच्यामार्फत उघडले जाणार आहेत. त्याच्याबद्दल महत्त्वाचा पॉईंट घेऊन घ्या. राष्ट्रीय आयुष मिशन म्हणजेच आयुष अभियान, या अभियानांतर्गत महाराष्ट्रात 14 स्वतंत्र आयुष जिल्हा रुग्णालये उघडण्यात येणार असून ज्यामुळे पारंपरिक वैद्यकीय सेवांचा प्रसार होणार आहे. प्रश्न क्रमांक 18, भारतीय ॲथलेटिक्स महासंघाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आदिल कुमार सुरीवाला. आदिल सुरीवाला. त्याच्याबद्दल महत्त्वाचा पॉईंट घ्या. भारतीय ॲथलेटिक्स महासंघाचे नवीन अध्यक्ष गोळाफेकपटू बहादूर सिंग सागू यांची भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी निवड होणार आहे. सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर आदिल सुमारीवाला. प्रश्न क्रमांक 19, सॉरी, त्याच्या अगोदर आपण काही महत्त्वाच्या वन लाईनर पाहणार आहोत. त्याच्यामध्ये 34वा व्यास सन्मान पुरस्कार 2024 कोणाला मिळालेला आहे? तर सूर्यबाला यांना. मराठी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार 2024 कोणाला मिळाला आहे? सुधीर रसाळ यांना. हिंदी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर गगन गिल यांना. श्री चंद्रशेखर सरस्वती पुरस्कार 2024 कोणाला दिलेला आहे? एस जयशंकर यांना. कलाम रत्न पुरस्कार हा कोणाला मिळाला? नीरज चोपडा यांना. कोण आहे ते? प्रसिद्ध भालाफेकपटू. समोरचा आहे कृषक उत्थान पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर फिरोज हुसेन यांना. किसान पुरस्कार कोणाला मिळाला आहे? प्रीतम सिंग यांना. आणि पहिला निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर किरण माने यांना. समोरचा आहे पद्मावती जीवन गौरव पुरस्कार सई परांजपे यांना. आपण पाठीमागच्या याच्याविषयी माहिती पाहिलेली आहे. समोरचा आहे कवितेसाठी गंगाधर राष्ट्रीय पुरस्कार 2023 मध्ये कोणाला मिळालेला आहे? त्याचा उत्तर आहे प्रतिभा सतपथी. प्रश्न क्रमांक 19, भारत आणि क्युबा यांच्यात नुकत्याच झालेल्या सामंजस्य कराराचे लक्ष्य काय आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा पुरवणे. प्रश्न क्रमांक समोरचा 20, अलीकडेच झिरकॉन क्षेपणास्त्र म्हणजे सुपरसॉनिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कोणत्या देशाने प्रस्थापित केलेलं आहे? सॉरी, प्रक्षेपित केलेलं आहे. त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रशियाने या सुपरसॉनिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. त्याच्याबद्दल महत्त्वाचे पॉईंट आहे, 3M22 Zircon हे रशियामध्ये विकसित केलेले स्कॅमजेट शक्तीवर चालणारे हायपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र आहे. याच्यामध्ये पहिल्या टप्प्यात धन इंधन आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये स्कॅमजेट मोटरसह 2 स्टेज डिझाईन आहे. त्याच्यामध्ये क्षेपणास्त्र थंड सुपरसोनिक ज्वलन रेंजमध्ये इंजिन वापरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये क्रूज क्षेपणास्त्र रडार उद्देशतेसाठी फ्लाईट दरम्यान प्लाझ्मा क्लाउड तयार करतं, हे महत्त्वाचा पॉईंट आहे. प्रश्न क्रमांक 21. अलीकडेच कोणत्या मंत्रालयाने बिहारच्या पापूर ग्रामपंचायत येथे स्मार्ट ग्रामपंचायत नावाच्या पारदर्शी प्रकल्पाचे उद्घाटन केलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ग्रामीण विकास आणि पंचायत राज मंत्रालयामार्फत या प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. त्याच्याबद्दल महत्त्वाचा पॉईंट आहे, 2023-24 या आर्थिक वर्षासाठी बेगुसराय आणि रोहतास येथील ग्रामपंचायतींना PM वाणी, म्हणजे PM वाणी या सेवेअंतर्गत विस्तारित करण्याच्या उद्देशाने बेगुसराय बिहार येथे स्मार्ट ग्रामपंचायत पायलट प्रकल्पाचे केंद्रीय ग्रामीण विकास आणि पंचायत राज मंत्रालयाने याचं उद्घाटन केलेलं आहे. प्रश्न क्रमांक समोरचा 22. ग्लोबल मिथेन ट्रॅकर 2024 खालीलपैकी कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आंतरराष्ट्रीय ऊर्जा एजन्सी म्हणजेच IEA मार्फत, आंतरराष्ट्रीय ऊर्जा एजन्सी मार्फत. याच्याबद्दल महत्त्वाचा पॉईंट आहे, इंटरनॅशनल एनर्जी एजन्सी म्हणजेच IEA द्वारे ग्लोबल मिथेन ट्रॅकर 2024 या मॅगझिनमध्ये प्रयत्न करूनही जीवाश्म इंधनामधून सतत उच्च मिथेन उत्सर्जन प्रकट करते याचा खुलासा केलेला आहे. याच्यामध्ये ग्लोबल मिथेन प्लेटद्वारे संपूर्ण ऊर्जा क्षेत्रातील मिथेन उत्सर्जन कमी करण्याचं उद्दिष्ट आहे. याच्यामार्फत मिथेन हा वायू उष्णतेला अडवण्यामध्ये CO2 पेक्षा अधिक शक्तिशाली आहे, असं जागतिक तापमानवाढीच्या 30% योगदान याच्यामध्ये आहे. समोरची आपण माहिती बघू. राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार 2024 यांच्यामध्ये यांची आपण यादी पाहणार आहोत. त्याच्यामध्ये मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारमध्ये 2024 मध्ये कोणते विजेते आहेत त्याच्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. त्याच्यामध्ये आहे डी गुकेश, हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बुद्धिबळ खेळाशी. 2 नंबर आहे हरमनप्रीत सिंग, हे कशासाठी आहे? हॉकीसाठी मिळालेला आहे. प्रवीण कुमार यांना पॅरा ॲथलेटिक्समध्ये मिळाला आहे. मनु भाकर यांना शूटिंगमध्ये मिळालेला आहे. अर्जुन पुरस्कार 2024 महत्त्वाचे विजेते याच्यामध्ये आहे ज्योती येराजी एच, कशामध्ये मिळालेला आहे? तर ॲथलेटिक्समध्ये. अन्नू राणी यांना कशामध्ये मिळाला आहे? यांना पण ॲथलेटिक्समध्ये मिळाले आहे. नीतू घनघस यांना कशामध्ये आहे? बॉक्सिंगमध्ये. सवेरी बोरा यांना बॉक्सिंगमध्ये. वंतिका अग्रवाल यांना बुद्धिबळमध्ये. सलीमा टेटे यांना हॉकीमध्ये.
अभिषेक यांना हॉकीमध्ये, संजय हॉकी, जर्मनप्रीत सिंग यांना हॉकीमध्ये मिळालेला आहे. सुखजीत सिंग यांना हॉकीमध्ये, राजेश कुमार पॅरा तिरंदाजी, प्रीती पाल पॅरा ॲथलेटिक्स, जीवनजी दीप्ती जीवनजी यांना para athletics, Ajit Singh para athletics, Sachin Sarjerao Khilari para athletics, Dharambir para athletics, Pranav Surma para ॲथलेटिक्समध्ये, हेकाटो होतोजे सेमा पॅरा ॲथलेटिक्समध्ये, सिमरन शर्मा पॅरा ॲथलेटिक्समध्ये, नवदीप सिंग यांना पॅरा ॲथलेटिक्समध्ये, नितेश कुमार यांना पण पॅरा बॅडमिंटनमध्ये, तुलसी माथी मुरुसेगन यांना पॅरा बॅडमिंटनमध्ये, नित्या श्री शिवन पॅरा बॅडमिंटनमध्ये, मनीषा रामदास यांना पॅरा बॅडमिंटनमध्ये, कपिल परमार यांना पॅरा जुडोमध्ये, Mona Agarwal para shooting, Rubina Francis para shooting, Swapnil Kusale शूटिंगमध्ये. स्वप्नील कुसळे कुठला आहे? तर कोल्हापूर या जिल्ह्याचा. सरबजीत सिंग शूटिंगमध्ये, अभय सिंग स्क्वॉश या खेळामध्ये, साजन प्रकाश स्विमिंग म्हणजेच पोहणे, अमन सेहरावत हा कुस्तीपटू आहे. समोरचा घ्या, अर्जुन पुरस्कार जीवन गौरव पुरस्कार 2024 ने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? दोघांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. त्याचं काय आहे? सुच्चा सिंग ॲथलेटिक्समध्ये आणि मुरलीकांत पेटकर यांना पॅरा जलतरणमध्ये म्हणजेच स्विमिंगमध्ये. द्रोणाचार्य पुरस्कार 2024 मध्ये 3 खेळाडूंना याच्यामध्ये पुरस्कार देण्यात आलेले. त्याच्यामध्ये आहे सुभाष राणा, हे कोण आहेत? पॅरा नेमबाज. दीपाली देशपांडे ही नेमबाज आणि संदीप सांगवान ही हॉकी खेळाशी संबंधित आहे. द्रोणाचार्य पुरस्कार जीवन गौरव पुरस्कार 2024 हा एस मुरलीधरन यांना बॅडमिंटन या खेळासाठी मिळालेला आहे. मित्रांनो, हे होते आजचे महत्त्वाचे काही चालू घडामोडीचे प्रश्न. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या current mitra एज्युकेशनल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर सुद्धा करू शकतात. धन्यवाद.